विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind PAdewar आपल्या Dnyan Mentor Milind PAdewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेकंड सेमिस्टर, फोर्थ सेमिस्टर आणि सिक्स सेमिस्टरसाठी जे एक्झाम फॉर्म जे आहे विद्यापीठ टप्प्याटप्प्याने भरून घेत आहेत. बऱ्याच फॅकल्टीचे फॉर्म हे भरून झालेले आहेत. आता फायनल एक्झाम आणि प्रॅक्टिकल एक्झाम कधी येणार आहे तर या संदर्भात विद्यापीठाने एक पब्लिक सर्क्युलर पब्लिश केलं आहे आणि ज्याच्यामध्ये डेट्स त्यांनी दिलेल्या आहेत की प्रॅक्टिकल एक्झाम किंवा ओरल किंवा वायवा वोस कधी होणार आहे. तर बघा, एफ वाय बी ए एक एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान कॉलेज लेवलला घेतली जाणार आहे. मग याच्यामध्ये इंटरनल आणि एक्सटर्नल कॉलेज लेवललाच असणार आहे. त्यानंतर एस वाय आणि टी वाय बी ए हे सुद्धा पंधरा एप्रिल ते बावीस एप्रिल दरम्यान कॉलेज लेवललाच घेतलं जाणार आहे. M A M S C हे आहे दोन मे ते सात मेच्या दरम्यान. त्यानंतर F Y S Y F Y B S C, F Y B C A हे सगळं एक एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान घेतलं जाणार आहे. त्यानंतर आहे बघा F Y B com, F Y B B A all, तर याच्यामध्ये एक एप्रिल ते सात एप्रिलच्या दरम्यान या ओरल एक्झाम कंडक्ट करायची आहे. सेकंड इयर आणि थर्ड इयर बी कॉम या पंधरा एप्रिल ते बावीस एप्रिलच्या दरम्यान कॉलेज लेवललाच त्यांनी घ्यायला सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने एम कॉमचे जे काही प्रोजेक्ट वा वायवा वोस आहे ते दोन ए मे ते सात मे दोन हजार चोवीसच्या दरम्यान विद्यापीठाने घ्यायला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हे सगळ्या डेट्स ज्या आहेत हे विद्यापीठाने पब्लिश केले आहेत. त्यांना त्यानुसार प्रत्येक कॉलेजने अरेंजमेंट करायची आहे आणि वायवा वोस किंवा प्रॅक्टिकल किंवा ओरल जे आहे त्या घ्याय घ्यायच्या आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.